हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज आहे ना मी करते जुगाड. तर जुगाड शब्द ऐकला की तुम्हाला वाटत असेल की काहीतरी हे, तर त्याचं झालं असं आहे की मी 4-5 दिवसांपूर्वी ना एक किलोभर असतील कैऱ्या घेतल्या होत्या आणि मला त्याचा बनवायचा होता गुळ आंबा. पण झालं असं की घाईघाईमध्ये मी ते विसरून गेले आणि त्या कैऱ्या आता कच्च्या न राहता काय थोड्याशा पिकल्यासारख्या झालेल्या आहेत. बरं, 1-2 कैऱ्या असत्या तर फेकून दिल्या असत्या, ते तसं थोडंसं टेस्ट करून बघितलं तर खूप जास्त प्रमाणात आंबट लागत आहे आणि ते थोड्याशा पिकल्यासारख्या झाल्यामुळे मी त्याचा गुळ आंबा पण करू शकत नाही. आता एवढ्या 1 किलोभर कैऱ्या मी तशी खाऊ शकत नाही एकटी, मुलांना म्हटलं तर त्यांना खोकला वगैरे येण्याची शक्यता आहे. तर मग मी काय केलं, आता काहीतरी जुगाड करावं म्हणून मी काय करते, त्या कैऱ्यांपासून काहीतरी बनवतीये. तर चला तर बघा मग मी काय बनवते त्यापासून. ते हे पहा, हे कैरे मी आता कापून घेतले. हे बघा, हे बऱ्याच म्हणजे लाल झाले, थोड्याशा पिवळसर झालेल्या आहेत, म्हणजे पिकल्यासारखे झालेल्या आहेत. परंतु हे खाऊन पाहिले ना एवढ्या आंबट लागत आहे, त्यामुळे तशा खाऊ शकत नाही. मग मी आता काय करते की झटपट 2-3 दिवसात ते लोणचासारखं संपवण्यासाठी मी काय करते, मुलंही लोणचं मागतात, उन्हाळ्यामुळे त्यांना जास्त जेवण करू वाटत नाही, म्हणून मुलं काय करतात लोणचं मागतात. म्हणून काय झटपट इन्स्टंट 2-4 दिवसात संपल असं लोणच्याचं जुगाड मी करते. त्यासाठी मी काय केले, त्या कैऱ्या छोट्या छोट्या कापून घेतल्या आहेत, थोडासा गूळ किसून घेतला आहे, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडीशी धने पावडर घेतली, थोडीशी आहे, आणि जिरा आणि मोहरी यांची फोडणी मी त्याला वरून टाकणार आहे. तर मी आता ट्राय करून बघते कसं होतं. तर सगळ्यात अगोदर मी काय करते, ते लाल तिखट वगैरे हे चांगल्या प्रकारे काय करते त्यात मिक्स करून घेते. जास्त तिखट टाकलेलं नाही आहे मी, कारण मुलांना खायला द्यायचं आहे त्या हिशोबाने. आशा आहे की व्यवस्थित होईल, कैऱ्या वायाला जाऊ नये हाच उद्देश आहे. 1-2 असतं तर विषय वेगळा होता, परंतु कसं एक चांगल्याच किलोच्या आसपास त्या कैऱ्या होत्या. आणि ठीक आहे, कधी कधी जातो वाया, पण काय होतं बऱ्याच वेळेला असं मनात वाटतं की अरे मी केलं असतं लगेच्या लगे तर एवढं सगळं झालं नसतं. चला तर मी तिखट वगैरे टाकलेलं आहे. आता मी ह्या काय करते, गूळ. तर आमच्या मुलांना गोड आवडतं आणि त्याचा थोडासा आंबटपणा कमी व्हावा यासाठी मी थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. चला तर मी हे गूळ टाकून मिक्स केलेलं आहे. आता मी ह्याला काय करते, जिरा आणि मोहरीची फोडणी देते. आमचं फोडणीचं पात्र चांगलंच काळं झालेलं आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका. <laughs> रोजच रोज कशाला ना कशाला फोडणी द्यावी लागते. आणि ते घासलं तरी परत घासते, असं नाही की घासत नाही म्हणून, परंतु ते काळपटपणा त्याचं जात नाही आहे. चला तर मग तेल चांगल्यापैकी गरम झालेलं आहे.
बंद कर, बंद कर. हे मी आधी जिरं टाकते. मला मोहरी आवडते जास्त प्रमाणात, म्हणजे मोहरीचा तडका देतो म्हणतो ना आपण, तर ते मला आवडतं कशातही, म्हणून मी थोडीशी जास्त मोहरी घेतली. मोहरी थोडीशी तडतड होऊ द्यायची, म्हणजे ती अशी कच्ची कच्ची लागत नाही. आता मस्त दिसायला तर खूप छान दिसतं, परंतु टेस्ट कशी झाली ते माहीत नाही आहे. बघा याचा कलर वगैरे किती सुंदर दिसतोय. बघा हे आता मी हे जुगाड केलेलं आहे, परंतु आता ते कसं झालंय कसं नाही मी काय करते, खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते. तोंडाला पाणी सुटले माझ्या, कारण आंबट गोड आवडतं मला असं. मस्त कैरीचा आंबटपणा गेलाय. आता हे जस्ट इन्स्टंट बनवले आणि लगेचच्या लगे मी खाल्ले, म्हणून थोडंसं मला आंबट लागेल. परंतु हे जर मी संध्याकाळी वगैरे खाल्लं तर ते कसं होईल, मला एकदम मस्त लागेल. तर काय आहे, तुम्ही असे जुगाड करत राहा. काय आता एवढ्या कैऱ्या फेकून देणं शक्य नव्हतं, म्हणून काहीतरी जुगाड करायचं होतं, ते मी केले, ते छान जमलंय. कसं हे जुगाड मस्त आहे ना? Thank you.